श्री स्वामी समर्थ. गाई कामधेनू का? कामधेनू संपूर्ण माहिती व परिचय खालीलप्रमाणे. कामधेनू ही हिंदू धर्मातील एक पौराणिक दिव्य गाय आहे. ती सर्व इच्छा पूर्ण करणारी मानली जाते. तिला सुरभी असेही म्हटले जाते. कामधेनू ही देवगणांची माता व सर्व गायींचे मूळ रूप मानली जाते. उत्पत्ती कथा. 1. समुद्र मंथनातून जन्म. समुद्र मंथनावेळी 14 रत्नांपैकी एक म्हणून कामधेनू प्रकट झाली. देवांनी तिला महर्षी वशिष्ठांना दिले. 2. महर्षी वशिष्ठांचा आश्रम. कामधेनू महर्षी वशिष्ठांच्या आश्रमात होती. तिच्या कृपेने यज्ञासाठी लागणारे अन्न, वस्त्र, संपत्ती, रत्न सर्व काही निर्माण होत असे. 3. विश्वरूप कथा. काही ग्रंथात कामधेनू ही प्रजापती दक्षाची कन्या आणि कश्यप ऋषींची पत्नी मानली आहे. तिने अनेक गायी व पशुप्राण्यांना जन्म दिला. धार्मिक महत्त्व. कामधेनू ही धर्म, अर्थ, काम व मोक्ष देणारी मानली जाते. तिला देवतांची माता म्हणूनही संबोधले जाते. गायीत सर्व देवतांचे निवास मानले जाते. त्यामुळे गायीची पूजा म्हणजेच कामधेनूची पूजा समजली जाते. घरात कामधेनूची मूर्ती ठेवली तर सुख, समृद्धी, शांती व लक्ष्मीचे आगमन होते असे मानले जाते. पुराणांतील उल्लेख. महाभारत. वशिष्ठ व विश्वामित्र यांच्यातील संघर्षात कामधेनूचा उल्लेख आहे. भागवत पुराण. कृष्णाने गोवर्धन पर्वत उचलून गायींचे रक्षण केले तेव्हा कामधेनू हे सर्व गायींचे प्रतीक मानले गेले. देवी भागवत. कामधेनू ही पृथ्वीवरील सर्व गायींची आद्यमाता मानली आहे.
रूपवर्णन. शुभ्र अर्थात पांढरी रंगाची तेजस्वी गाय. तिच्या शरीरात देवता व तीर्थांचे वास आहे. ती स्वतःहून अन्न, सोने, संपत्ती, दूध व सर्व ऐहिक वस्तू निर्माण करते. पूजा व महत्व. 1. कामधेनू पूजन. दीपावली, गोवत्स द्वितीया, गोपाष्टमी या दिवशी कामधेनू पूजली जाते. गायची पूजा करणे म्हणजेच कामधेनू पूजणे होय. 2. कामधेनू स्तोत्र. कामधेनू स्तोत्र वाचल्याने दरिद्रता दूर होते आणि घरात समृद्धी येते असे मानले जाते. 3. दानधर्म. गाईला गवत, धान्य, पाणी दान केल्याने कामधेनूचा आशीर्वाद मिळतो. आजचे महत्व. आजही हिंदू धर्मात गाईला गोमाता म्हणून पूजले जाते. कामधेनू हे प्रतीक आहे संपत्ती, शांती, मातृत्व व समृद्धीचे. जगातील सर्व गायी या कामधेनूच्या स्वरूपातून उत्पन्न झाल्या अशी श्रद्धा आहे. निष्कर्ष. कामधेनू ही फक्त पौराणिक दिव्य गाय नसून ती संपूर्ण निसर्ग, अन्नधान्य, समृद्धी आणि मातृशक्ती हिचे प्रतीक आहे. गायची पूजा म्हणजे कामधेनूची पूजा होय आणि तिच्या आराधनेने जीवनात सुख, शांती व समृद्धी येते. धन्यवाद.